ओम साईराम. आदल्या रात्री भिजवलेली कणिक दुसऱ्या दिवशी किती तासांपर्यंत वापरू शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. गव्हाची कणिक फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी चपात्या करत असाल तर आत्ताच काळजी घेण्याची गरज आहे. योग्य वेळी कणकेचा वापर न केल्यास आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. जाणून घेऊया आरोग्यावर होणारे परिणाम. फ्रीजमध्ये कणिक जास्त काळ म्हणजेच 48 तासांपेक्षा जास्त वेळ ठेवू नका, कारण जास्त काळ ठेवल्यास ते आंबण्याची शक्यता असते. फ्रीजमध्ये ठेवलेले कणिक जास्त वापरल्यास ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे 24 तासातच कणिक वापरा. फ्रीजमध्ये अधिक काळ ठेवलेल्या कणकेस बुरशीजन्य संसर्ग होऊन मळमळ, उलट्यांचा त्रास होऊ शकतो. तसंच या कणकेचा वापर केल्यास पचनक्रिया बिघडू शकते. आतड्यांमधील चांगल्या जीवाणूंना हानी पोहोचू शकते. फ्रीजरमध्ये पीठ ठेवल्यास ते जास्त काळ ताजे राहू शकते. तसंच फ्रीजमधील कणकेच्या चपात्या अधिक कडक होऊ शकतात. फ्रीजमधील कणकेच्या चपात्या करण्यापूर्वी त्याला रूम टेम्परेचरवर आणा, मगच चपात्या करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नवीन माहितीसाठी पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.